आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर स- आणि आमचे सर्व शिक्षक बांधव आणि भगिनी यांना सर्वांना नमस्कार. गाराणा घालतोय, सगळ्यांनी होय महाराजा म्हणायचं आहे. होय महाराजा.
होय.
वा देवा महाराजा.
होय महाराजा.
बारा गावच्या बारा वेशीच्या बारा वहिवाटीच्या महाराजा.
होय महाराजा.
आज आम्ही हे सर्व नवनियुक्त शिक्षक या प्रशिक्षणाच्या निमित्तानं सगळे एकत्र इले असो.
होय महाराजा.
आणि आणि या जिल्ह्याच्या प्रशिक्षण संस्थेत सर्वांनी सात दिवस प्रशिक्षण घेतलेला असा. आप आपले मार्गदर्शक आहे बसलेले असत, काही जण बाहेर असत आणि काही जण मा- मार्गदर्शन करत असतील त्या वर्गात, तर ते सगळे मार्गदर्शक त्या सगळ्यांका चांगलं आरोग्य लाभन देत आणि आमका कायम असेच मार्गदर्शक मार्गदर्शन करीत रवान देत रे महाराजा.
होय महाराजा.
वडाची साल पिंपळाक लाव, पिंपळाची साल वडाक लाव, पण आमचो ह्यो शिक्षण सेवा कालावधी रद्द होऊन आमका लवकर कायम सेवेत करून देत रे महाराजा. तशीच आमच्या या शिक्षण क्षेत्रात असणारी अनावश्यक कामं किंवा जास्तीची कामं ती कमी करून आमका मुलांका शिकूक देऊन देत रे महाराजा.
होय महाराजा.
तशीच ही तुझी जी काही लेकरा लांब लांबसून आमच्या जिल्ह्यात इलेली असत, त्या सगळ्या लेकरांका आपलासा करून त्यांच्या मुलाबाळांका, त्यांच्या कुटुंबांका चांगलं आरोग्य दे आणि सुखी ठेव रे महाराजा.
होय महाराजा.
तसाच आपल्या जिल्ह्यात त्यांनी जेवढ्या जोमान काम केल्यानी असा त्याच्या दुप्पट जोमान आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात काम करून देत रे महाराजा.
होय महाराजा.
तसाच आपण हय असलेला प्रत्येकांचा शिक्षण क्षेत्रातला म्हणजे पवित्र विद्यादानाचा हात अ, काम हाती घेतलेला असा, त्या पवित्र विद्यादानाचं काम आमच्या हातून असाच करून घेऊन दे अ, करून घे रे महाराजा. धन्यवाद.